नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज टिफिनला बनवलेली मी कच्च्या टोमॅटोची भाजी. तर आज फ्रायडे होता, पण तरी चिकन बनवलं नव्हतं आणि म्हटलं चला, मिस्टर म्हटले कच्च्या टोमॅटोची भाजीच बनव. तर मी हे कच्चे टोमॅटो आहेत ते असे कट करून घेतले. त्यानंतर एक कांदा कट करून घेतला, 4-5 लसणाच्या पाकळ्या आहेत त्याही अशा चिरून घेतल्या बारीक बारीक, 2 मिरच्या चिरून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलं, राई टाकली, जिरे टाकले, लसूण टाकला, कांदा टाकला, त्यानंतर हळद हिंग टाकली. छान फोडणी फ्राय झाल्यानंतर 2 चम्मच टाकला घरचा मसाला, त्यानंतर मीठ टाकलं आणि हे सर्व कच्चा टोमॅटो आहे ते यामध्ये घालून घेतले. त्यानंतर थोडासा गूळही टाकला. कच्च्या टोमॅटोच्या भाजीत थोडासा गूळ टाकला की खूप छान टेस्ट येते. त्यानंतर शेंगदाण्याचा कूटही टाकला मी 3 चम्मच आणि बारीक गॅसवर शिजू दिलं, कोथिंबीर टाकली आणि खूप टेस्टी झालेली ही कच्च्या टोमॅटोची भाजी. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता ही भाजी आणि खूप टेस्टी लागते. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं वरण भातही बनवलेलं टिफिनला, चपात्या बनवलेल्या, लोणचं दिलं आणि संध्याकाळी खाण्यासाठी केळीही दिली त्यांच्यासाठी.